चला नमस्कार सर्वांना, नमस्कार. चला सर्वांना नमस्कार. काळजी नका, आता तुमचं संपूर्ण सर्वांचे सर्वांचे फॉर्म अप्रूव्हल होणार आहे. तुमचे फॉर्म अपात्र झाले असेल काळजी अजिबात करू नका. नवीन सूचना आलेल्या आहेत, नवीन अपडेट त्या ठिकाणी आलेला आहे. ओके, काय अपडेट आहे सविस्तर आपण पाहूया. चला चला ओके ओके चला सर्वांच्या कमेंट घेतो, काळजी करू नका. कमेंट सह तुम्हाला सर्वांना रिप्लाय देतो. नारी शक्ती दूत ॲप जे जे फॉर्म भरलेले असतील, काही प्रॉब्लेम असेल, स्टेटस चेक करायचं नसेल तर नारी शक्ती दूत ॲप चालू झालेला आहे, व्यवस्थित चालत आहे. सर्वजण तिथं तुमचं स्टेटस चेक करा. ज्याने कोणी नारी शक्ती ॲपवर कधीतरी एक जुलै एक जुलै ते आतापर्यंत नाव लिहिलं असेल, ठीक आहे, रजिस्ट्रेशन केलं असेल, काहीतरी माहिती भरली असेल, त्यांना सुद्धा आता नारी शक्ती दूत ॲपवर फॉर्म भरता येणार आहे. सर्वाधिक फॉर्म तुमचे अप्रूव्हल झालेले आहेत. ज्यांचे सध्या काही फॉर्म असतील जे पेंडिंग झाले राहिले असतील, काही फॉर्म इंटरव्ह्यू मध्ये असतील, तर या सर्वांचे फॉर्म सुद्धा अप्रूव्हल होणार आहेत. त्याचबरोबर तुमचे डिसअप्रूव्ह म्हणजे अपात्र झाले असतील, अजिबात काळजी करू नका. त्या ठिकाणी रिजेक्ट झाले असेल काळजी करू नका, कारण तुमचे फॉर्म आता अप्रूव्हल होणार आहेत. कारण तुम्हाला एडिट सह त्या ठिकाणी तुमच्यासह डायरेक्ट कॉन्टॅक्ट करण्यात येत आहे. ज्यांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झालेले आहे तर तिथली जी कमिटी आहे त्या कमिटी मार्फत सुद्धा तुम्हाला आता कॉन्टॅक्ट करण्यात येत आहे. नगर परिषद असेल, विधानसभा आणि ह्या ज्या कमिटी स्थापन केल्या त्या असतील. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही जर पाहत असाल आता तर योजना दूत नावाचं एक नवीन पन्नास हजार जागा काढल्यात गव्हर्नमेंटने. किती जागा रे बाबांनो? पन्नास हजार जागा. तुमच्या गावातलं कोणी असतील ग्रॅज्युएशन झालेलं, ठीक आहे, त्या सर्वांना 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 फॉर्म भरायला सांगा. अजून फॉर्म सुरू झाले नाहीये, ठीक आहे. त्या दिवशी तुम्हाला जेव्हा फॉर्म सुरू होतील लिंक मी पाठवून त्या लिंकून फॉर्म भरायचा आहे, कसा भरायचा ते पण सांगणार आहे, ठीक आहे. चला, आधार कार्ड, माहेरचं उत्पन्न, हसबंडचं चालतंय का बघा. आधार कार्ड माहेरचं लावलेलं आहे, रेशन कार्ड नवऱ्याचं नाव आहे, परंतु तिथं मॅरेज सर्टिफिकेट त्यांनी कंपल्सरी केलेलं आहे, ठीक आहे. तर अनेक जणांचे फॉर्म तिथं पात्र झालेले आहेत. आता लावून द्या, हरकत नाही. तुमचा अपात्र झाला तरी दोन तासात एक पंधरा मिनिटात सुद्धा फॉर्म आता अप्रूव्ह झाले. काल सर्वाधिक फॉर्म अप्रूव्ह झाले, काल एक पंधरा मिनिटात फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत. खूप फॉर्म आहेत. आता तुमचं नारी शक्ती दूत ॲप चालू आहे, नारी शक्ती दूत ॲप वर जा. त्या ठिकाणी चलत नसेल तर ते नारी शक्ती दूत ॲप अनइन्स्टॉल करून टाका, म्हणजे डिलीट करा आणि पुन्हा ते डाउनलोड करून घ्या, इन्स्टॉल करून घ्या. कळतंय का? हा. आणि फॉर्म जी तुमचं स्टेटस चेक करा. अजून तुमची काही माहिती भरायची असेल ती भरा. नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरता येईल. कोणाला भरता येईल बाबांनो? ज्याने कधीतरी नारी शक्ती दूत ॲपवर रजिस्ट्रेशन केलं होतं किंवा थोडीफार माहिती भरली होती, अपूर्ण आहे, त्यांची प्रोफाईल अपूर्ण आहे, ते नारी शक्ती दूत ॲपवर आता फॉर्म भरू शकणार आहेत. कळतंय का? ओके.
तर नाशिकचं लवकर अप्रूव्ह होत नाही, वेळ लागतो तसं होत आहे, इंटरव्ह्यू आहे. ओके, चला रुपाली म्हणता इंटरव्ह्यू आहे, काळजी करू नका. तुमचं मी स्टेटस दिलंय तुम्हाला सर्वांना की इंटरव्ह्यू ज्यांचा आहे त्या सर्वांचं इंटरव्ह्यू फॉर्म आणि पेंडिंग फॉर्म वाले अप्रूव्ह होऊन जातील, लगेच अप्रूव्ह होणार तुमचे. इंटरव्ह्यू पेंडिंग दोन्ही फॉर्म अप्रूव्ह होणार आहेत. सर्वाधिक फॉर्म अप्रूव्हलची संख्या वाढलेली आहे, आता संख्या खूप वाढलेली आहे. एक कोटी प्लस फॉर्म आहे जे अप्रूव्हल झालेले आहेत, पात्र झालेले आहेत, लक्षात असू द्या. आणि सर्वांच्या अकाउंटवर एक रुपया पाठवला नाही, काहीच्या अकाउंटवर पैसे पाठवलेले आहेत. ठीक आहे, तर ते सुद्धा अनेकाच्या अकाउंटवर आलेले नाहीत. पंधरा सोळा लाख महिला आहेत त्यांच्या अकाउंटवर अजून आले नाहीयेत. आणि जे एक कोटी महिलांच्या अकाउंटवर पैसे पाठवले त्यात सुद्धा अनेकाच्या अकाउंटवर नाही आलेले, काही काहीच्या अकाउंटवर पैसे आलेले, फक्त ते टेक्निकल चालू आहे त्यांचं. ओके, एक पडताळणी चालू आहे, पैसे येत आहेत का नाही त्यासाठी. चला ओके, आता इथं बघा तुमचं फॉर्मचं स्टेटस काय आहे ते पाहण्याअगोदर तुमच्या हे काही समस्या आहेत ते संपूर्ण समस्येचं निराकरण, अजिबात काळजी करू नका. फक्त आपला हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओला सर्वाधिक त्या ठिकाणी लाईक करा, तुमच्या सर्वांना शेअर करा. ओके, चला तर बघूया इन पेंडिंग टू सबमिटेड. मला कमेंट करा आता पटकन दिवशी कमेंट, एक रुपया जमा झाला नाही अजून, पूनम चव्हाण होईल होईल. चला बँक आधार लिंकला उशीर झालेला चालेल का? भीमराज मोरे चालतोय, परंतु त्या ठिकाणी सतरा तारखेला पैसे येणार, त्याच्या अगोदर तुमचं अकाउंट बँकेला लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा शक्यता कमी आहे. नंतर मग तुम्हाला डायरेक्ट साडेचार हजार रुपये मिळतील. बघा ज्यांचं बँक अकाउंट सध्या सतरा तारखेपर्यंत लिंक नसेल बँकेला तर पैसे तुम्हाला येतील का? पैसे टाकले जातील गव्हर्नमेंटकडून, पण तुम्हाला मिळणार नाही. मग ते पैसे तुम्हाला कधी मिळतील रे बाबा? ज्यांचे फॉर्म सतरा सतरा ऑगस्टच्या नंतर जे कुठले फॉर्म भरणार आहेत, ठीक आहे, सतरा ऑगस्टच्या नंतर किंवा सोळा ऑगस्टच्या नंतर जे फॉर्म भरणार आहेत त्या सर्वांना पैसे सतरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या तारखेमध्ये जे जे फॉर्म भरणार आहेत, ज्या महिला फॉर्म भरणार आहेत, बघा किती तारीख आहे बाबांनो, सोळा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट या दरम्यान जे कुठले फॉर्म भरणार आहेत त्यांना तीन हजार नाही तर साडेचार हजार रुपये येणार आहेत. किती येणार आहेत त्यांना? साडेचार हजार रुपये येणार आहेत त्या सर्वांना. कुठल्या महिन्यात येणार आहे? या ऑगस्ट महिन्यात नाही, पुढच्या महिन्यात येणार आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये साडेचार, आणि यांना तीन हजार रुपये येणार आहे. कळतंय का? त्यामुळे असं समजू नका की यार माझा फॉर्म ताई दादानो भरला नाही, झाला नाही, अपात्र झालाय, पैसे आले नाहीत. काळजी करू नका, तुमचा फॉर्म पात्र झाल्यानंतर तुमच्या अकाउंटवर पैसे येतील. बघा जुलैचा महिना, ऑगस्टचा महिना आणि सप्टेंबरचा महिना धरून एकूण तीन महिन्याचे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला साडेचार हजार रुपये येतील, ज्यांचे फॉर्म एक सोळा ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान भरले जाणार नाहीत किंवा पात्र यादीमध्ये येणार नाही. ठीक आहे, सोळा ऑगस्ट किंवा सतरा ऑगस्ट, सतरा ऑगस्टला पैसे हस्तांतरित, सोळाला हस्तांतरित होतील, सतराला तुमच्या अकाउंटवर येतील. म्हणून सोळा तारखेपर्यंत फॉर्म भरून घ्या आणि पात्र फॉर्म जर झाले तुमचे तर समजून घ्या की तुमचं त्या ठिकाणी आता फॉर्म लवकर भरून घ्या ज्यांचे राहील त्यांचे, कारण फॉर्म दोन तासात अप्रूव्हल व्हायला आणि एडिट कोणी एडिटचं ऑप्शन आलं असेल आणि एडिट केलं असेल तर पंधरा मिनिटात तुमचा फॉर्म तिथं अप्रूव्हल व्हायला. जन्मतारीख पूर्ण नाही चालेल का सर? बघा जया कोरे, जन्मतारीख तुमची पूर्ण नसेल तरी चालतं, काही तिथं प्रॉब्लेम नाही, परंतु जी टीसीची जन्मतारीख आहे ती तिथं लावून द्या बरोबर. ठीक आहे, आणि तुमचं आधार कार्ड आहे ते अपडेट करून घ्या सर. चला ठीक आहे. Application form Aadhaar already submit already submit असं फॉर्म सबमिट करताना येत आहे, पण फॉर्म आज फर्स्ट टाइम भरला भरायला घेतलाय. सागर जाधव मला कमेंट करा, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताय का वेबसाईटवरून फॉर्म भरत असाल तर काय करा, थोडंसं रिफ्रेश करा, रिफ्रेश करा, थोडा प्रॉब्लेम अनेकाला आलाय तिथं, चेक केला मी, अनेक जणांना प्रॉब्लेम आहे. आर्यन पाटील, आधार कार्ड वर आणि शाळा सोडल्याच्या टीशीवर दाखल्यावर वेगळी वेगळी डेट आहे तर काय करायचं? डेट आहे का वर्ष आहे ते मला कमेंट करा. डेट असेल तर चालतंय, वर्ष नसलं पाहिजे बरं का. न्यू फॉर्म फॉर्म भरले जात आहेत का नारी शक्ती मोबाईल बघा. प्रसाद दिले न्यू नाही, परंतु ज्यांनी कोणी फॉर्म भरला नव्हता परंतु थोडीशी थोडी थोडीशी माहिती भरली होती नारी शक्ती दूत ॲपवर, काहीतरी माहिती भरली होती, नाव, ऍड्रेस, ठीक आहे, मोबाईल नंबर, हे ते केलं होतं, थोडीशी एक दोन स्टेप केला होता, तर त्यांना पुन्हा नारी शक्ती दूत ॲपवर फॉर्म भरता येणार आहे. आज नारी शक्ती दूत ॲपवर जा, तिथं तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं स्टेटस दाखवत आहे. मी नारी शक्ती दूत ॲप तुम्हाला दाखवतो, चालू आहे. ठीक आहे, त्याच्यावर सुद्धा लाईव्ह दाखवणार, वेबसाईट सुद्धा लाईव्ह दाखवणार, काळजी करू नका, चालू आहे सध्या. ओके ओके चला, खूप खूप आभार, तुमच्या मार्गदर्शनाने माझा अपात्र झालेला फॉर्म पात्र झाला. ओके, स्मिताने कमेंट केलेला आहे. ओके, welcome welcome, हरकत नाहीये. त्या ठिकाणी फक्त माझ्याकडून जेवढं शक्य तेवढं मी करतोय, फक्त तुम्ही जसं सांगितलं तसं करून घ्या. फॉर्म ज्यांचे अपात्र आहेत ते सुद्धा पात्र होतील. चलो ओके, चला welcome Smita. Sir, आईचा फॉर्म शनिवारी अप्रूव्ह झाला होता, अजून एक रुपया आला नाही, सगळं व्यवस्थित आहे, काय प्रॉब्लेम येईल का? आणि माझा काल अप्रूव्ह झाला मग एक रुपया येईल का? बघा वैष्णवी गुजर, काही जणांच्या याच्यात एक रुपया टाकलेला आहे त्यांनी, ठीक आहे, त्यांची पडताळणी चालू आहे. तुम्ही काय करा, फक्त जसं तुमचं आधार लिंक आहे का नाही बँकेला एक स्टेटस मोबाईलवरून चेक करता येतं. ठीक आहे, या अगोदरच आपण व्हिडिओ घेतलेला आहे की मोबाईलवरून तुम्हाला आधार लिंक आहे का नाही बँक तुमची, तर कसं चेक करायचं, तर त्या प्रकारे तुम्ही चेक करून घ्या. मोबाईलवरून कळतं आपल्याला, ऍक्टिव्ह अकाउंट असेल तिथं आधार तर समजा तुमच्या अकाउंटला पैसे येतील, काळजी करू नका. चला, ऑनलाईन फॉर्म सबमिट झाला आहे, मग ऑफलाईन पण जमा करायचा का? अजिबात करायचं नाही. एकदा ऑनलाईन झाला असेल म्हणून ऑफलाईन जमा करू नका. चला युवराज सर, ऍप वर नवीन फॉर्म घेत नाही. हो, नवीन फॉर्म नाही म्हटलं मी युवराज, मी काय म्हटलं तुम्हाला, ज्यांनी तिथं पूर्ण फॉर्म सबमिट केला नाहीये, काही कारणामुळे सबमिट करायचा राहिलाय, त्यांच्यासाठी पुन्हा तुम्ही फॉर्म भरू शकता ऍपवर. परंतु तुम्ही कुठंच फॉर्म भरला नाही किंवा काहीच माहिती ऍपवर दिली नाही नारी शक्ती दूत ऍपवर, तर तुम्ही त्या ठिकाणी तो फॉर्म भरू शकत नाही बरं का. ओके, हा.
तर सर सर्व लाडकी बहीण यांना नवी मुंबई दिव्यांग सेना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. ओके, चला चला सर्वांना सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. शुभम राठोडनी कमेंट केलेली आहे. ऑनलाईन रेशन कार्ड चालतंय का? हो, ऑनलाईन रेशन कार्ड सुद्धा चालतंय. सर नारी शक्ती ऍप वर आज फॉर्म भरता येईल का? बघा, तुम्ही पूर्णपणे नवीन फॉर्म भरत असाल तर त्याच्यावर फॉर्म भरता येत नाही, परंतु तुम्ही कधीतरी त्याच्यावर थोडीशी माहिती भरलेली आहे, अपूर्ण फॉर्म राहिलेला आहे तर तो फॉर्म पूर्ण करू शकता. नवीन पूर्णपणे नवीन फॉर्म भरायचा असेल तर आपली जी वेबसाईट आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, चला, ओके ओके. ऍप वरून सबमिट होत नाही म्हणून वेब काय करा सागर जाधव, तुम्ही ऍप आता आता सध्या ऍप चालू आहे बघा. सागर जाधव तुम्ही कमेंट केली, आता सध्या ऍप चालू आहे, ऍप फॉर्म भरा, वेबसाईटवर जाऊ नका. बघा ज्यांनी ऍपवर फॉर्म भरलेला आहे वेबसाईटवर तुम्हाला आधारचा प्रॉब्लेम दाखवत होते, तो ऍप फॉर्म भरून घ्या. ज्यांचा इनकम्प्लीट आहे ते इनकम्प्लीट फॉर्म ऍप पटकन भरून घ्या. आता राहिला प्रश्न इन पेंडिंग टू सबमिटेड वाले, बघा इथं तुम्हाला स्टेटस काय दिसतंय रे बाबांनो, ताईंनो, दादांनो, इन पेंडिंग टू सबमिटेड दिसतंय का? हा, इन पेंडिंग टू सबमिटेड वाले तुमचे आज फॉर्म इन रिव्ह्यू मध्ये जातील. आज इन पेंडिंग टू सबमिटेड हे जे दिसतंय सर्वांना, ज्यांचं ज्यांचं स्टेटस आहे मला फक्त एक कमेंट करा की सर माझं इन पेंडिंग टू सबमिटेड दिसतंय किंवा in pending to submitted status आहे. दिराचं रेशन कार्ड नाही चालायचं बाबा, दिराचं रेशन कार्ड कसं चालणार तिथं? ओके, हा तुमचंच रेशन कार्ड असावं. वेबसाईट चालत नाही नंदू, वेबसाईट रात्री चालत सकाळपर्यंत चालू होती, एक सात आठ वाजेपर्यंत किंवा सात सव्वा सात साडेसातच्या दरम्यान वेबसाईट चालू होती. थोडंसं रिफ्रेश करा वेबसाईटला. आणि आता सुद्धा वेबसाईट चालू आहे, एक अर्ध्या तास अगोदर चेक केली, वेबसाईट चालू आहे, फक्त रिफ्रेश करा, दोन तीन वेळेस रिफ्रेश करा. बघा एक नंदकिशोर आहे त्यांची कमेंट, आज ऍप खूप फास्ट आहे म्हणताय. ओके चला, तर ऍप बघून घ्या एकदा सगळे. नारी शक्ती ऍप में चल रहा है, फॉर्म भरला भरना है. ओके ओके चला भरून घ्या, नवीन फॉर्म भरून घ्या. चला चला पटपट. नारी शक्ती दूत ऍप चालू आहे, अनेकाच्या कमेंट आलेल्या आहेत. तर नारी शक्ती दूत ऍप तुमचे काही प्रॉब्लेम आहेत, स्टेटस आहेत, एडिट करायचं असेल तर करून घ्या लवकर फास्ट. सर वेबसाईटचा फॉर्म कधी अप्रूव्हल होणार आहे? वेबसाईटचे प्रतीक्षा झालेत ना, वेबसाईट वाल्याचे अनेकाचे फॉर्म, खूप जणांचे फॉर्म बघा, फॉर्मची संख्या वाढलेली आहे तुमची अप्रुव्हल होण्याची वेबसाईट वाल्याची, खूप फॉर्म अप्रुव्हल झाले वेबसाईट वाल्याचे. तुम्ही कधी फॉर्म भरला असेल, एक दोन दिवस झाले असेल तर तुमचा आतापर्यंत फॉर्म अप्रुव्हल व्हायला पाहिजे होता. कॉस्मॉस बँकेमध्ये आधार लिंक आहे, डीबीटी लिंक केला आहे तर चालेल का? ओके हो हो चालतं, कॉस्मॉस बँक बी चालते, काहीच प्रॉब्लेम नाही. ओटीपी इनव्हॅलिड येत आहे वेबसाईटवर भाऊ. ओके तर थोडा वेळ वेट करा किंवा पुन्हा एकदा ट्राय करा. तो वेबसाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडंफार दाखवतो त्या. हा.
ट्राय करा, पुन्हा एकदा ट्राय करा तुम्ही. इनपेंडिंग टू सबमिटेड कोणाचंच नाही का? इनपेंडिंग टू, ठीक आहे, ओके. इनपेंडिंग टू सबमिटेड वाले ज्यांचं कोणाचं राहिलं असेल तर त्या सर्वांचे फॉर्म आता इन रिव्ह्यू मध्ये किंवा अप्रुव्हल मध्ये डायरेक्ट जातील. आता दुसरं इन रिव्ह्यू वाले, आता इन रिव्ह्यू ची संख्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. इन रिव्ह्यू स्टेटस कोणाकोणाचा आहे इथं बघा, इन रिव्ह्यू दिसतंय का? हा, हे इन रिव्ह्यू स्टेटस आता सध्या कोणाकोणाचं दिसतंय कमेंट करा. इन रिव्ह्यू स्टेटस. चला, माहेरचं रेशन कार्ड चालतं चालतं. कला सॉर्ट वाले, माहेरचं रेशन कार्ड असेल तुमच्याकडे तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही, तुमचं नाव असावं फक्त त्यामध्ये. एक रुपया नाही आला, एक रुपया काही त्याच्या अकाउंटवर आलेला आहे, क्वचित व्यक्तीच्या अकाउंटवर एक रुपया आलेला आहे. सेल्फ डिक्लेरेशन दिलं तरी रेशन कार्ड मागत आहेत. बघा आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी परिस्थिती निर्माण झालेली. काही जणांचं जे आपण स्वघोषणापत्र लावलं होतं त्या स्वघोषणापत्रामुळे काय झालंय, फॉर्म तुमचे अपात्र केले. स्वघोषणापत्रामुळे फॉर्म अपात्र केलेत आणि काहीचे फॉर्म काय केले, पात्र केले. मग तुमचा टेक्निकल स्टाफ कोणता नमुना तिथं तुमचा फॉर्म चेक करतो त्याच्यावर डिपेंड आहे. काही जणांचे तुम्ही स्वघोषणापत्र लावून फॉर्म पात्र केले, मग एक तर सरसकट अपात्र करा किंवा सरसकट पात्र करून द्या ना. सरसकट तुम्ही अप्रूव्ह फॉर्म करा स्वघोषणापत्रामुळे किंवा सरसकट डायरेक्ट डिसअप्रूव्ह करून टाका. तुम्ही काय केले, काही जणांचे स्वघोषणापत्र लावले पात्र फॉर्म केलेत आणि काही जणांचे अपात्र, म्हणजे नेमकं लोकांनी समजायचं काय, काय लावायचं, मग परिस्थिती लोकांची वेगळीच आहे तिथं. चला तर सध्याच्याला स्वघोषणापत्र लावू नका, आजच्या दिवस अपडेट देतो तुम्हाला मी, स्वघोषणा सुद्धा बोलणं चालू आहे, ठीक आहे. आणि तिथं कोणी म्हटलेलं स्वघोषणापत्र लावा, स्वतः राज्याचे गृहमंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. दिसतंय की तुम्हाला फोटो देवेंद्र फडणवीस यांचा इथं वरती, इथे बघा, हा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांनीच आपल्याला सांगितलं. वेबसाईट ओटीपी टाकल्यानंतर असा प्रॉब्लेम येतोय, इनव्हॅलिड ओटीपी, रात्री भरतो ओटीपी पण बरोबर असतो, मग काय करायचं? दोन दिवस पासून ट्राय करतोय, आता नवीन फॉर्म कसे भरायचे व नारी शक्ती दूत ऍप नवीन फॉर्म भरायला चालू होईल का? किरण एकदा नारी शक्ती दूत ऍपवर जा, चेक करा नारी शक्ती दूत ऍप, शक्यता आहे चालू झालंय नारी शक्ती दूत ऍप, एकदा चेक करा. चला किरण जी कमेंट केली तुम्ही, सर न्यू फॉर्म भरायला नो काय नो न्यू फॉर्म फिल असं दाखवत आहे. ओके ओके चला वेबसाईटवर जा मग सरळ सरळ. चला बँक सीडिंग इनॅक्टिव्ह दाखवतोय. साक्षी तुम्ही ज्या बँकेत अकाउंट आहे त्या बँकेमध्ये जा, तिथं तुम्हाला आधार सीडिंग करून देतात. हा चला दोन दिवस झाले एडिट करतोय, पेंडिंग दाखवतोय. तुम्ही पेंडिंग वाले आज तुमचं स्टेटस चेंज चेंज होऊन जाईल. ज्यांचं पेंडिंग स्टेटस आहे आज नक्की तुमचं स्टेटस चेंज होऊन जाईल बरं का, पेंडिंग वाले. चला फॉर्म इन रिव्ह्यू मध्ये आहे, इन रिव्ह्यू वाले आज अप्रूव्ह येऊन जाईल किंवा डिसअप्रूव्ह काही प्रॉब्लेम असेल तर, परंतु शक्यता आहे अप्रूव्हचे प्रमाण जास्त वाढलेले आहे.
अप्रुव्हलचे फॉर्म आहे त्याची टक्केवारी वाढलेली आहे. पट आता सर्वाधिक फॉर्म तुमचे अप्रुव्हलच्या दिशेने चालले. सर बँक सीडिंग इनॅक्टिव्ह दाखवतोय, तर बँक सीडिंग इनॅक्टिव्ह ज्या बँकेत तुमचं अकाउंट आहे ना त्या बँकेमध्ये जा, त्यांना म्हणा मला आधार सीडिंग करायचंय, आधार सीडिंग करून घ्या आणि दोन दिवसानंतर चेक करा. ठीक आहे. चला पेंडिंग आहे, पेंडिंग वाले मोनिका, पेंडिंग वाले तुमचं स्टेटस आज चेंज आज चेंज होऊन जाईल. पेंडिंग ज्यांचं आहे ना त्यांचं सर्वांचं आज खूप जणांचं स्टेटस असं असणार आहे, इन रिव्ह्यू असणार आहे किंवा त्या ठिकाणी अप्रुव्हलचं स्टेटस असणार आहे. दोन्ही पैकी कुठलाही स्टेटस आज असणार आहे. चला चला दोन जावा भरू शकतात का? बघा रोहिणी दोन जावा असताल तुम्ही रोहिणी वायाळ, तर एक जावा रेशन कार्ड लावा आणि एक जावा काय करा उत्पन्नाचं सर्टिफिकेट काढा आणि उत्पन्न लावा. कशाच्या ठिकाणी बघा दोन जावा असेल तर त्याने काय करायचं, एकी जावाने काय करायचंय रेशन कार्ड लावायचे आणि दुसऱ्या जावाने काय करायचंय उत्पन्न प्रमाणपत्र जे आहे ते लावायचे रेशनच्या ठिकाणी. तुमच्या दोघांची फॉर्म सुद्धा काय होतील, पात्र होतील, दोघीचे फॉर्म पात्र होतील. चला सर एडिटचं ऑप्शन आलं होतं आणि जे रिझन दाखवत होतं ते मी भरलं होतं तरी माझा फॉर्म दाखवत आहे. एडिटचं ऑप्शन आलं होतं आणि जे रिझन दाखवलं होतं ते मी भरलं होतं तरी पण माझा फॉर्म दाखवत आहे. म्हणजे काय ज्योती बनकर कमेंट करा एकदा, नेमकं काय म्हणायचं तुम्हाला. एडिट ऑप्शन आलं तर तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झालता का? हा पुन्हा दाखवत असेल हो, तर एडिटचं आलेलं आहे म्हटलं मी तुम्हाला, पुन्हा एडिट जर दाखवत असेल तर एडिटचं ऑप्शन दिलंय त्यांनी आता बरं का. सर टेक्निकल स्टाफला विनंती आहे की व्यवस्थित फॉर्म चेक करून अप्रुव्हल डिसअप्रुव्हल द्यायला हवे, कारण माझं तर कुठलंही कारण नसताना डिसअप्रुव्हल झालंय. वैष्णवी गुजर अनेक जण आहेत, मग तेच म्हटलंय एखाद्या टेक्निकल स्टाफने तुमचा फॉर्म चेक केलाय, त्याला स्वघोषणापत्र दिसलंय, त्यांनी पात्र केलाय. दुसऱ्या एखाद्या टेक्निकल स्टाफ.